करणे समजा रोटर बिटर 1.25 फूट रोटर मारले की तगाल चुरा करते, मागं फिरवून लावले पुन्हा सरी बांध.
नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आषाढी वारीचा शेवटचा दिवस आहे आणि आषाढी वारीचा शेवटचा दिवस म्हणण्यापेक्षा आज आपल्या प्रदर्शनामध्ये शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम या कृषी प्रदर्शन पंढरी यामध्ये स्वागत करूया. तर तुमचं सहर्ष स्वागत करतो आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवर NAVKRANTI AGRO. तर मित्रांनो, आपली जी स्कीम आहे Apollo tractor, त्यासोबत इलेक्ट्रिक गाडी, त्यासोबत तुम्हाला आवत वखर, त्यासोबत रोटर, रेझर, वेट आणि ही सगळ्यांची एकूण टोटल बेरीज जवळजवळ 5,95,000 रुपये होती. पण तरीसुद्धा आपण काय करतोय की शेतकऱ्यांचा एक विक्री वाढावं, जसं जिओनं पहिलं नेट फ्री दिलं त्या पद्धतीनं आज आपण काय करतोय की शेतकऱ्यांची ह्या ट्रॅक्टरमध्ये वापर जास्त व्हावा ह्या हेतूनं आपण 3,95,000 रुपयाला ही स्कीम लावलेली आहे. बघा, आता मी एक तुम्हाला असे शेतकरी बांधव दाखवत आहोत की ते आमचे कुठले आहेत, काय त्यांचं नाव आणि किती दिवस ते ट्रॅक्टर वापरतात, त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेऊ. सर, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझे नाव तानाजी भीमराव आसबे, पंढरपूर तालुक्यातील तावशी एक खेडा आहे माझे जवळ.
गाव.
तर मी गेले एक वर्ष झालं ट्रॅक्टर वापरतोय, तरी ट्रॅक्टर ही एकदम इतका उत्कृष्ट चालतोय की एकदम जवळजवळ माझे 8 ते 9 एकर ऊस आता सध्याला लागण आहे, तर त्यात कुठल्याही खुरपणासाठी कशासाठी एकही माणूस लागत नाही.
बरोबर आहे. तर 2.5 फुटी आपला Apollo tractor आहे. तुम्ही मगाशी म्हणला की आपण साईडचे ब्लेड काढली आणि किती फुटात बसवला तुम्ही?
4 फुटात बसवलाय आपण.
बर,
4 फुटाच्या आत बसवला म्हणजे कसं खोडव्यात ते म्हणजे अंतर त्याचं 3च फूट होतं.
खोडव्यात. बरोबर
3 फुटात म्हणजे अगदी पेसोपेस चालतोय
बरोबर. तर मित्रांनो बघा, 3 फूट अंतरामध्ये सुद्धा चालणारा 2.5 फुटी भारतातील सगळ्यात छोटा ट्रॅक्टर मी म्हणणार नाही, याला 4 चाकी पॉवर टिलर म्हणूया, कारण हा पॉवर टिलरची शेतकऱ्यांना खरी गरज आहे आणि पॉवर टिलरला त्याचं काम झाल्यानंतर त्याला झाकून ठेवावा लागतो.
पॉवर टिलर.
पॉवर टिलरला 3 चाकी जो असतो तो रिव्हर्सनं चालतो, पायाला धोका आहे, साप आला, डांब आला, खांब आला, विहीर आली तर पाठीमागं रिव्हर्स असताना मनुष्यहानी होऊ शकते आणि त्यासाठी वाचण्यासाठी मित्रांनो हा आधुनिक अवजार म्हणजे Apollo tractor sugar king model, ह्याला 15 HPचं इंजिन आणि 20 HPचा गिअरबॉक्स जोडलेला. तुमच्या भागामध्ये जमीन कशी आहे आणि चालतो का तो, ताकद किती याला?
भरपूर ताकद आहे. आमच्या चिबडीची जमीन आहे एकदम चिकट, तरी सुद्धा चालतोय व्यवस्थित.
बर बर. मित्रांनो, साहेबांचं म्हणणं आहे की चिबडीची जमीन आहे, चिकट आहे, तरी सुद्धा हा चालतो. तर आता दुसरे एक आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आले ज्यांना ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे, त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा आपलं.
विठ्ठल रुपनोर, लोणंद, तालुका माळशिरस.
गाव कुठलं? हे माळशिरस लोणंद या ठिकाणावरून आलेले आहेत. तर प्रदर्शन तुम्ही पाहिलं, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ही स्कीम वगैरे आणि ट्रॅक्टर हे कसं वाटलं तुम्हाला?
हे का यूट्यूबवर बघितल्यामुळं म्हटलं पाहावं आपण त्याचा नेमो डेमो पाहावं म्हटलं.
बरं,
मग म्हणलं चौकशी करून म्हणलं बघायचं काय.
ओके, तुमच्या सोबत कोण आले?
आमचे पुतणे.
पुतणे आहेत. कोण आहे? या इकडं, नाव सांगा.
नितीन रुपनवर, लोणंद, माळशिरस. तर आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितला आपल्या ट्रॅक्टरचं, तर आम्हाला एकदम व्यवस्थित वाटलं म्हणून आम्ही आलेलो आहे. तर आमचा विचार आहे ट्रॅक्टर घेण्याचा आणि आम्हाला जवळ पंढरपूरला आपलं शोरूम आहे, तिथं आपल्याला जे समजा सर्व्हिस चांगली भेटेल ह्या अपेक्षेने आम्ही आलेलो आहे.
एक वर्ष झालं माझ्याकडे हे एक नंबर चालतंय.
3 फुटा चालतं का?
तर मित्रांनो, आपण त्यांच्या माळशिरसमध्ये सुद्धा 2-3 ट्रॅक्टर दिले, तिथला पण आपण नंबर देतो.
2.5 फूट ह्याचं अंतर आहे, 3 फुटा 4.5 5 फुटापर्यंत चालवायचं चालवतोय. 3 फुट अगदी आरामशीर चालतं, एकदम आरामशीर चालतं.
परंतु आज मी तुमच्या
कसं लागणे चालते, पण खोडव्यात चालत नाही तुम्ही.
पुढं जवळजवळ एक वर्ष वापरणारा कस्टमर या ठिकाणी योगायोगानं आलेला, त्यांचं तुम्ही म्हणणं ऐकलं तर कसं वाटतं तुम्हाला?
सोडताना 4.5 फुटी सरी सोडायची, 4 फुटी 4.5 अगदी क्लिअर कट चालते बोलायचं काम.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे एकदम. कसं ही आता काळाची गरज झाली ना ट्रॅक्टर. आता कसं आहे, पहिल्या काळात बैलजोड्या ही होत्या, आताची काय म्हणजे व्यवस्था पूर्ण बदललेली आहे आणि त्यामुळे ट्रॅक्टर हा आता गरजेचा विषय आहे.
तण असलं फिरवून टाकायचं, असं हा फिरवून ही मोहर लावायची, बारीक थोडा तरी बांधायची म्हणलं की फिरवून पुन्हा टाकायचं, तरी बांधा
आणि ते आमचा तो विचार चालला आहे आणि ते 100% त्यांनी जे सांगितलं ती एकदम व्यवस्थित आहे.
आलटी पलटी.
का तर अलीकडे ऊसा क्षेत्र भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळे ते गरजच आहे ना, त्यामुळे आमचा विचार चालला आहे घ्यायचा.
हा काहीच प्रॉब्लेम नेल्यापासून कसलाही प्रॉब्लेम.
तर धन्यवाद मित्रांनो.
तरी ड्रायव्हर दोनदा पाहिलं.
त्यासोबत आपले काही शेतकरी बांधव, त्यांची नावं जाणून घेऊया. कुठून आला तुम्ही? नाव सांगा. नाव.
कर्नाटक ನಮ್ ಕರ್ನಾಟಕमध्ये आलं.
कहाँ से आए? हिंदी आता है?
हिंद नाही, कन्नड कन्नड.
कन्नड आता है?
कन्नड
कन्नड कन्नड येतंय तुम्हाला?
त्यांना मराठी समजतं, मराठी समजतो.
मराठी समजते चांगलं मराठी.
ಮರಾಠಿನ ಮಾತಾಡ ಅವೆಲ್ಲ ಟಿವಿ ಮಾತಾಡ್ಬೇಕು ಸುಮ್ಮನೆ.
करमाळा तालुका, नेरले गाव.
नेरले. नाव सांगा.
ಏ ಬಿರ್ಸಾತನ ಮಾತಾ.
युवराज हनुमंत महाडिक.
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 ಹಾ.
तर हे महाडिक आलेले आहेत. नेम बताओ, नेम.
ನರಸಣ್ಣ ಹಳೆಮನಿ.
नरसन्ना हळीमनी. गाव?
ಸಿಂದಗಿ.
शिंदगी. शिंदगी. और वहाँ आपने ट्रैक्टर बेचा है, दिया है.
डिस्ट्रिक्ट विजापूर.
हाँ.
वो गन्ने की खेती है वहाँ?
हाँ, गन्ने है, गन्ने है.
गन्ना है. तो गन्ने की खेती में भी इसका बहुत यूज होता है. तुमचं नाव?
ಹನುಮಂತರಾಯ.
हनुमंतराय. तर इथं आपण सगळ्यांची नावं घेऊया. तुमचं नाव बाबा, नाव कुठलं?
ಮರಾಠಿ ಮಾತಾಡೋದು ಸರಳ ಅನ್ಕೊಂತ ನಮ್ಮ
नातेपुते सदाशिव ठेंगल.
हा, सदाशिव ठेंगल, नातेपुते.
ಬಿರ್ಸ್ ಬರ್ತಾ ನಮ್ಮ ಮಾತಾ.
हा.
थोडं थोडं थोडं
तर तुमचं?
ಹಾ.
प्रशांत ठेंगल, बारामती.
बारामतीहून आले.
ಮರಾಠಿ
तुम्ही?
बाळासाहेब नाईक, करमाळा तालुका.
ಮಾತಾಡೋದ ಸುಮ್ಮನೆ ನಾವು ಯಾಕ ನಮ್ಮ ಮುಂದಿನ ಮನುಷ್ಯ ಬಿರ್ಸ್ ಹೋಗ್ತದ.
करमाळ्याहून आले. तुम्ही? तुमचं झाले पाठीमाग
बिझनेस करायचा नेण्याकरता हरकत नाही.
मारकडवाडी.
गाव
दत्तात्रय नामदेव मारकड, मारकडवाडी.
बिझनेस करणार असेल 3,500
गाव गाव तालुका
मारकडवाडी, माळशिरस.
रुपये बांधणी चालू आहे एकरी,
माळशिरस. तुमचं मामा?
ಎಕರೆಕ.
रोपळ्याचे आहेत.
एक एकर का 3,500 रुपये डिझेल जाते 4 लिटर.
तर रोपळ्या सुद्धा ट्रॅक्टर आहे आपला, बरं का? तुम्हाला मी नाव वगैरे सगळं देतो. तर मित्रांनो, हा Apollo tractor शेतकऱ्याच्या एकदम पसंतीला आणि शेतकऱ्याला छोटी छोटी दोन
3,500 ರೂಪಾಯಿ ಆತ.
लय लय म्हणजे लय प्रॉब्लेम तुमच्या भागात नसेल नंबरच लावते ती पुन्हा.
बैलाची कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर अजून आपण विचारूया, तर ह्याला काय काय तुम्हाला चालतंय, असं काय बोलायचं तुम्हाला, म्हणजे ह्याच्यामध्ये नांगर चालतोय.
त्यात आता हे अवजार न्यावं लागते ना, लागणारे अवजार.
तर मित्रांनो, ही अवजार तुम्हाला ह्याच्यासोबत फ्री नाहीत.
नाही नाही, तुमचा हाही नेऊन नंतर आपल्याला एक नांगर.
हा, तर चालतो हा नांगर. आता माझ्याकडे नांगर बुकिंग पण झालेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. आता हा नांगर काय केलाय आपण, ह्याच्या मापानच बनवलाय आणि ह्याला आपण वेट टाकून पाणी जर भरलं तर हा नांगर वडेल.
हा हा.
दुसरी गोष्ट या इकडं, तर ह्याच्यामध्ये बघा, आपण पेरणी यंत्र पण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
हां.
तर या ट्रॅक्टरला चालणारं हे पेरणी यंत्र आहे.
हां.
मित्रांनो, अशाच प्रकारची 34 अवजारं आपण ह्याला चालणारी शेतकरी बांधवांना उपलब्ध करून देणार आहोत, की जेणेकरून शेतकऱ्याला, आता तुमच्याकडे शेती किती आहे सांगा?
एक 7-8 एकर आहे.
7-8 एकर शेतीला जर मी म्हणलं तुम्हाला,
आणि यांची, पुतण्याची, भावांची आमची जवळ 20-25 एकर क्षेत्र आहे.
हां हां, तर तुमच्या ट्रॅक्टर आहे का पहिला?
ट्रॅक्टर मोठा आहे, बारका नाही, असा छोटा आपल्याला ऊसात चालायसाठी ते.
मोठा आहे. हां, तर मित्रांनो, त्यांच्याकडे असं म्हणणं आहे की मला मोठा ट्रॅक्टर आहे माझ्याकडे, परंतु ऊसात चालणारा छोटा ट्रॅक्टर पाहिजे, बरोबर?
हां हां.
तर बाकीच्या 3-4 एकर शेतकऱ्याला सुद्धा नांगरट असेल, पेरणी यंत्र असेल, त्यानंतर हे पाणी वडायचा पंप असेल, फवारणीचा ब्लोअर असेल, अशा पद्धतीने सगळी कामं करणारा दोन बैलाची.
हां.
आणि एक सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की जी मोठा ट्रॅक्टर आपण घेतो त्याच्या व्याजाच्या पैशात ट्रॅक्टर येईल एवढी कमी किंमत ह्या ट्रॅक्टरची. आता कुठल्याही शोरूमला गेल्यावर तुम्हाला तुम्ही ट्रॅक्टर मोठा घेतला, त्यासोबत काय मिळलं का?
नाही, मुंडकत नसते ते.
नुसतं मुंडकं दिलं, बरोबर. कोण ट्रॅक्टर घेतला तर काय मिळतंय का? नाही मिळत मित्रांनो.
दुसरं आपण सेपरेट घ्यायचं.
मग आपल्याकडं तर का मिळतं? तर तुम्हाला सांगतोय की इथून 20 किलोमीटर आपलं धोंडेवाडी म्हणून गाव आहे. तर त्या गावामध्ये आम्ही एक वर्कशॉप बनवलं. त्या वर्कशॉपमध्ये पेरणी यंत्र, त्यानंतर हे आवत वखर, त्यानंतर रेझर, वेट ह्या गोष्टी आम्ही स्वतः बनवतो. आम्ही काय ठरवलं की आपण नुसता ट्रॅक्टर दिला तर शेतकऱ्याने अवजारला कुणाकडे जायचं? कारण कुठल्याच दुकानदाराकडं, कुठल्याच अवजारवाल्याकडं ह्या ट्रॅक्टरची अवजारं उपलब्ध नाहीत. मग आम्ही काय ठरवलं की ह्याला चालणारे अवजार आपणच बनवूया, कारण ट्रॅक्टरला सक्सेस अवजार करत असतात. आणि म्हणून साठी आपण काय केलं की तो रोटर बनवला, त्यानंतर आवत वखर, रेझर, वेट, आणि आपण जर बनवला असेल तर कमी रेटमध्ये सुद्धा द्यायला परवडतं. आणि म्हणून साठी मित्रांनो, आपण स्वतः इलेक्ट्रिक गाडीची स्कीम ह्या आषाढी वारीमध्ये लावलेली आहे. आज प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे आणि यामध्ये सरांनी सगळी माहिती आम्ही सगळे शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.